औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आता राज्यभर वातावरण पेटवताना पाहायला मिळतोय. काल सोमवारी दुपारी हिंदुत्ववादी संघटनांनी औरंगजेबाची कबर आहे ती संभाजीनगरमधून हटवून टाकावी या मागणीसाठी एक आंदोलन नागपूरमधल्या एका महत्त्वाच्या ठिकाणी केलं आणि त्याला मोठा प्रतिसादही होता. या आंदोलनात औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली आणि त्यानंतर सायंकाळी 7 ते 7:30 वाजायच्या सुमारास पुन्हा एकदा दोन गट आमने सामने आले. दोन गटाच्या आमने सामने आल्यानंतर घोषणाबाजी सुरू झाली आणि याच घोषणाबाजीचं रूपांतर पुढे दगडफेकीत झालं. नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात काल जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना आपल्याला पाहायला मिळाल्या आणि नागपूरचं वातावरण खराब झालेलं, दूषित झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर झालेली दगडफेक, या दगडफेकीत जवळपास 10 ते 15हून अधिक पोलीस कर्मचारी, अधिकारी जखमी झाल्याची माहिती समोर आली. पण नागपूरमध्ये नेमकं काय घडलंय, कुठलं असं कारण होतं ज्यामुळे नागपूरमधलं वातावरण बिघडलंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सर्वात आधी काल सकाळी जो मोर्चा झाला तो मोर्चा या सगळ्या वादामागचं पहिलं कारण असल्याचं बोललं जात आहे. प्राथमिक माहितीनुसार जे काही सांगितलं गेलं त्यामुळे दुपारी औरंगजेबाची कबर हिंदुत्ववादी संघटनांनी काढलेल्या मोर्चामध्ये जाळण्यात आली होती आणि त्याच पद्धतीचं जेव्हा सगळं वातावरण होतं तेव्हा संध्याकाळी पुन्हा दोन गट आमने सामने आले आणि एक अफवा पसरवण्यात आली. सोशल मीडियावरून पसरवण्यात आलेल्या या अफवेमध्ये एक चुकीचा मेसेज जो आहे तो एका समुदायाबद्दल होता. एका पत्रकाराने तिथे उपस्थित घोषणा देणारे तरुण होते, त्यांना विचारलं तेव्हा असं सांगण्यात आलं की इथे आमच्या धर्मग्रंथाला जाळण्यात आलं आणि धर्मग्रंथाला जाळण्यात आल्यामुळे आम्ही त्याचा निषेध करतोय. मूळ घटना अशी होती की दुपारी तिथे औरंगजेबाच्या कबरीची जी प्रतिकात्मक कबर होती तिचं दहन करण्यात आलं होतं, परंतु अफवा पसरवण्यात आली की धर्मग्रंथाचे दहन करण्यात आलं आणि त्याच अफवेचं रूपांतर जे आहे ते पुन्हा वादामध्ये झालं. सायंकाळी 7 ते 7:30 वाजेच्या सुमारास महाल परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे त्या संपूर्ण भागामध्ये चिटणीस पार्कच्या परिसरात तिथे अचानक दोन गट आमने सामने आले आणि अंधाधुंद घोषणाबाजीनंतर दगडफेक सुरू झाली. पहिल्यांदा पोलिसांनी एका गटाला बाजूला केलं, पण त्यानंतर क्रोधित झालेल्या जमावानं तिथे असलेल्या वाहनांचं नुकसान करायला सुरुवात केली. दोन क्रेन जाळण्यात आल्या, त्यानंतर काही चारचाकी वाहनं आहेत ती जाळण्यात आली आणि दुचाकी वाहनाचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान करण्यात आलं. त्यानंतर परिस्थिती हाताळण्यासाठी फायर ब्रिगेडच्या गाड्यांना बोलावण्यात आलं. फायर ब्रिगेडने तिथे आगीवर नियंत्रण मिळावं यासाठी ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असताना त्या जवानांवर सुद्धा इमारतींच्या वरती जी मुलं किंवा जे दंगेखोर लपलेले होते त्यांनी तिथून दगडफेक केली आणि या दगडफेकीमध्ये अग्निशमन दलाचे सुद्धा 4 जवान जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. याशिवाय जर आपण पाहिलं तर जवळपास 10 ते 12 पोलीस कर्मचारी जे आहेत ते या दगडफेकीमध्ये जखमी झालेले आहेत.
आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये इमारतींच्या वरती दगड साठवून ठेवण्यात आले होते आणि पोलिसांवर दगडफेक होत होती. अगदी जर तुम्ही काही कॅमेऱ्यांचे फुटेजेस पाहिले तर त्यातून स्पष्ट असं दिसून येते की ठरवून अत्यंत मोठे मोठे दगड पोलिसांच्या दिशेने फेकण्यात आले आणि त्यामुळेच पोलीस सुद्धा जेव्हा चार्ज करायचा होता तेव्हा ही सगळी परिस्थिती नियंत्रणात करायची होती तेव्हा अत्यंत एक दहशतीचं वातावरण जे आहे ते तिथे निर्माण झालं होतं. त्यामुळे पोलिसांना तिथे अश्रुधुराचा मारा जो आहे तो करावा लागला. नागपूरमधून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस आयुक्त रवींद्र सिंग यांनी जनतेला अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि शांतता ठेवण्याचं आवाहन केलं. पोलिसांवर ज्या तरुणांनी दगडफेक केली होती तिथे काही तरुणांना, दंगेखोरांना अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत जवळपास 65 दंगलखोरांना घराघरातून ताब्यात घेतलंय. महल परिसरातून रस्त्यावर मोठ्या दगडांचा खच पडला होता. आज सकाळी nagpur महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हे दगड उचलून रस्ता साफ करण्यात आला. तसेच जाळपोळीच्या खुणाही आता मिटवण्यात आल्यात, जेणेकरून परिस्थिती सामान्य होऊन नागपूरमधील जनजीवन पूर्वपदावर येईल. सार्वजनिक वाहतूक सेवा सुद्धा सुरळीत सुरू असून लोक नेहमीप्रमाणे कामासाठी बाहेर पडतायत. सध्याची परिस्थिती ही नियंत्रणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नागपूरमध्ये नेमकं अजून काय घडतंय, पोलिसांनी दंगेखोरांवर कशा पद्धतीची कारवाई केली आहे हे आपल्याला येत्या काही काळात कळेलच. परंतु तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया आमच्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे. धन्यवाद.